झोपले आहे, चालेल. शुभरात्री ताई, झोपा. खूप खूप धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल. खूप खूप स्वागत आहे ताई. खूप खूप धन्यवाद. जेवण झाले का दादा? हो अमोल दादा, जेवण झाले. जय शिवराय, जय शिवराय अमोल दादा. खूप खूप धन्यवाद अमोल दादा, लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद अमोल दादा. तुमचे जेवण झाले का अमोल दादा? अमोल दादा, तुमचे जेवण झाले का? निकिता ताई कोल्हापूर. तुमचं कोणतं निकिता ताई, तुमचं गाव कोणतं? निकिता ताई, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. कामेरी वाळवा. निकिता ताई आले.
अमोल पाटील दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे अमोल दादा, जय शिवराय. निकिता अनिल म्हणत आहे जय शिवराय. निकिता ताई, आपण कुठल्या गावातून आहात निकिता ताई? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, मी तुम्हाला रिटर्न देतो ताई. चॅनल आहे का तुमचे? निकिता ताई, तुमचे चॅनल आहे का? असेल तर माझ्या चॅनलला कमेंट करा, मला रिटर्न देतो. व्हिडिओवरती कमेंट करा, सबस्क्राईब करा, तुम्हाला रिटर्न देतो. जय शिवराय म्हणत आहेत निकिता अनिल, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे, खूप खूप धन्यवाद ताई. जेवण झाले का ताई? अमोल दादा जेवण झाले का? अमोल दादा जेवण झाले आहे का? निकिता ताई जेवण झाले आहे का? कमेंट करा, कमेंट करून सांगा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर.